साटलोटं गोष्ट लग्नाची भाग अडोतीस. अग्नेय अबोलीला घेऊन अनिशाच्या हॉस्पिटलला आला. अबोलीने दुसऱ्या हॉस्पिटलला जाण्यासाठी नकार दिला म्हणून तो तिला अनिशाकडे घेऊन आला. सोबत रंजना पण होत्या. कॉंग्रॅच्युलेशन अग्नी, कॉंग्रॅच्युलेशन अबोली. तिने दोघांना कॉंग्रॅच्युलेशन केलं. तिला ही न्यूज कालच अग्नेयकडून कळाली होती. या ना बसा. ती रंजना यांना म्हणाली. तुम्ही दोघं बसा, मी अबोलीला चेक करून येते. अनिशा म्हणाली. अबोली अनिशासोबत गेली. अग्नेय आणि रंजना तिला तिच्या कॅबिनमध्ये बसलेले होते. अग्नी, सगळं ठीक होईल. त्याची बेचैनी बघून रंजना म्हणाल्या. मॉम, अबोलीला हा त्रास किती दिवस होणार? तो म्हणाला तशा त्या हसल्या. काही काहींना बाळ होईपर्यंत त्रास होतो. तुझ्या वेळेस मला नऊ महिने वोमिटिंग होत होती. शरीरात काहीच राहत नव्हतं. या दिवसात प्रेग्नेंट बाईंचा चिडचिडेपणा वाढू शकतो. काही गोष्टी मनासारख्या झाल्या नाही तर खूप राग येतो. प्रत्येक वेळेस तिचा मूड चेंज होत असतो. कधीही काहीही खायचा मूड होऊ शकतो आणि ते जर नाही मिळालं तर मात्र ती चिडते. रंजना म्हणाल्या तसा तो चकित झाला. ओ my God, इतक्या दिवस त्रास सहन करायचा आणि परत इतकं मूड स्विंग होत असतात. त्याने तर डोक्याला हात लावला. मॉम, तू समजदार आहे म्हणून डॅडला कधी काही बोलत नसेल. पण अबोली तर माझा जीवच घेईल. तो म्हणाला तशा त्या अजून हसायला लागल्या. काही वेळाने अनिशा अबोलीला घेऊन आली. रंजना यांनी अबोलीला त्यांच्याजवळ बसवलं. अनिता, ऑल ओके? अग्नेय म्हणाला. सगळं ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि काकूंना तर काय काळजी घ्यायची तेही सांगण्याची गरज नाही. त्यांनी तर तशी अबोलीची काळजी घ्यायला सुरुवात केली असेल. अनिशा हसत म्हणाली. अग्नेय ते ऐकून रिलॅक्स झाला. हो, मी तिची काळजी व्यवस्थित घेईल. फक्त तिला वोमिटिंगचा त्रास जास्त होत आहे. त्याच्यावर काहीतरी इलाज सांग. रंजना म्हणाल्या. काकू, फक्त थोड्या दिवस हा त्रास होईल. तशा मी तिला मेडिसिन लिहून देते, त्या वेळेवर द्या आणि तिच्या खाण्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवा. पहिले तीन महिने आपल्याला खूप जपावं लागणार आहे. गाडीचा प्रवास शक्यतो टाळा. आणि अग्नेय, तुम्ही तुमची रूम खाली शिफ्ट करून घ्या. आता इथून पुढे तिला पायऱ्या चढायला उतरायला लावू नका. अनिशाने सांगितलं. ओके, तो म्हणाला. आणि अबोली तू.
आता स्वतःकडे लक्ष दे. बाकी गोष्टींमध्ये इंटरफिअर करू नको. कारण तुला जर टेन्शन आलं तर त्याचा परिणाम तुझ्या बाळावर होईल. त्यामुळे टेन्शन फ्री राहा. खुश राहण्याचा प्रयत्न कर. ती म्हणाली तशी अबोलीने हो म्हणून मान हलवली. थोड्या वेळाने रिपोर्ट येतील. तसं सगळं नॉर्मल आहे, काळजी करण्यासारखं काही नाही, ती म्हणाली. अनिशासोबत काही वेळ बोलून ते तिघे घरी आले. अबोलीचे रिपोर्ट्स पण नॉर्मल होते. घरी आल्यावर प्रमिला यांनी तिच्यासाठी मस्त सूप बनवलं होतं. ते पिल्यानंतर तिला बरं वाटलं. अग्नेय परत ऑफिसला गेला नाही. अबोलीने मेडिसिन घेतल्यानंतर परत झोपून घेतलं. तिला झोपच खूप लागत होती आणि अग्नेयने पण तिला डिस्टर्ब केलं नाही. तिला निवांत झोपून दिलं. तो घरूनच त्याचं काम करत बसला. संध्याकाळी गौरव घरी आला आणि सरळ अबोलीला भेटायला गेला. त्याला ऑफिसमध्येच कळालं होतं की त्याच्या वहिनीची तब्येत खराब झाली आहे. पण अग्नेय गेल्यानंतर त्याला तिथून निघता येणार नव्हतं. म्हणून तो नाईलाजाने तसाच थांबला. पण त्याचं मन सगळं त्याच्या वहिनीकडे लागलेलं होतं. त्याने फोन केला तेव्हा ती झोपलेली होती म्हणून ऑफिसमधलं काम पटापट उरकून तो रात्री लवकर घरी आला आणि आधी तिला बघायला गेला. दादा, वहिनीची तब्येत कशी आहे? तो धावत पळतच तिच्याकडे आला. अग्नेय काही सांगायच्या आधीच गौरव तिच्या पो जवळ पोहोचला पण आणि तिच्या कपाळाला हात लावून तिला ताप आहे का नाही वगैरे बघितलं. तिचा चेहरा खूप मलूल पडलेला होता. त्यामुळे त्याला वाईट वाटलं. त्याची त्याची हसत खेळत असणारी वहिनी एकदम शांत झोपलेली होती. ती आता ठीक आहे, अग्नेय म्हणाला. तिचा चेहरा बघितला आहे का? किती उतरला आहे आणि तू म्हणतो ती ठीक आहे. ती काही ठीक नाहीये. तिची तब्येत ठीक नाहीये. तू लक्ष दिलं नाही का? तू तरी लक्ष द्यायला हवं होतं दादा. तिला सोडून तू ऑफिसला आलाच कसा सांग. आता जास्तीत जास्त तिला तुझी गरज आहे. तू तिच्याजवळ थांबायला हवं. मी आहे ना, मी ऑफिसचं सगळं बघतो. तू फक्त आता वहिनीकडे लक्ष दे. आज फर्स्ट टाईम तो अग्नेयसमोर इतका बोलला असेल, तेही त्याच्या वहिनीसाठी. माझं लक्ष आहे तिच्यावर, अग्नेय म्हणाला. तरी गौरव तिच्याकडे काळजीने बघत होता. नाहीये तुझं तिच्याकडे लक्ष. उद्यापासून तिची सगळी जबाबदारी मी घेतो. तू तुझं कामच बघ, काहीशा नाराजीत गौरव म्हणाला. गौरव, ती माझी बायको आहे. मला तुझ्यापेक्षा जास्त तिची काळजी आहे, अग्नेय एक भुवई उंचावून म्हणाला. तुला तिची काळजी वाटत असती तर तू तिला सकाळी असं एकटं सोडून ऑफिसला आलाच नसता, गौरव थोडा चिडून म्हणाला. तशा अग्नेयच्या कपाळावर आठ्या पडल्या.
गौरव, तू जरा जास्त बोलत आहे, अग्नेय म्हणाला. तसा गौरव थोडा शांत झाला. सॉरी, पण मी वहिनीचा चेहरा बघून मला राहवलं नाही म्हणून मी बोललो. पण आता खरंच तिला तुझी जास्त गरज आहे. तुला जर काम महत्त्वाचं असेल तर मला सांग. मी चोवीस तास माझ्या वहिनीच्या सेवेसाठी हजर राहील. तिला काही कमी पडू देणार नाही, गौरव तिच्या कपाळावर हात फिरवून म्हणाला. गौरव, तुला माझ्यावर विश्वास नाही का? अग्नेय त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. या प्रश्नाचं उत्तर तुलाही माहीत आहे दादा. मी जर कोणावर जास्त विश्वास करत असेल तर तो फक्त तू आहे. पण वहिनीच्या बाबतीत मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही, गौरव म्हणाला. तसा अग्नेय हसला आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. उद्यापासून तुझ्या वहिनीची जबाबदारी तुझी, तो म्हणाला. गौरव खुश होऊन त्याच्याकडे बघायला लागला. Thank you. तू वहिनीची अजिबात काळजी करू नको. मी अनिशा वहिनींना फोन करून सगळं विचारलं होतं. त्यांनी सांगितलं तशी मी वहिनीची काळजी घेणार आहे. तिला जास्तीत जास्त खुश ठेवण्याचा प्रयत्न करेल. तिला टेन्शनपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करेल. तिचं जेवण, मेडिसन वेळेवर बघेल, गौरव बोलत होता. अग्नेय कौतुकाने त्याच्याकडे बघत होता. ओके, आता तू फ्रेश होऊन ये. तोपर्यंत मी आहे तुझ्या वहिनीची काळजी घ्यायला, अग्नेय म्हणाला. तसा गौरव लगेच फ्रेश होण्यासाठी निघून गेला. कुंभकर्ण, अग्नेय झोपलेल्या अबोलीला बघून म्हणाला. कारण ते दोघं इतके बोलले तरी ती थोडी पण हलली नव्हती. रात्री अबोली जेवण करण्यासाठी उठली. उठली कसली, तिला अग्नेयने उठवलं. तिला जे आवडतं ते प्रमिला यांनी बनवून दिलं होतं. सतत होणाऱ्या मळमळीमुळे तिला काही खायचा मूड नव्हता, पण खावं तर लागणार होतं. तिचं मन रमवण्यासाठी गौरवने स्पेशल हजेरी लावलेली होती. गौरव आणि तिच्यामध्ये हशी मजाक मध्ये ती चांगली जेवली. नंतर पण ते दोघं भरपूर वेळ गप्पा मारत बसले. अबोलीने दिवसभर झोपा काढल्यामुळे तिला आता झोप येत नव्हती आणि गौरवला तर काय, त्याला फक्त बोलायला कोणीतरी पाहिजे, मग तो कसला मागे हटतो. त्याची वहिनी आणि तो रात्री उशिरापर्यंत गप्पा मारत होते. अग्नीला मात्र झोप लागायला लागली तसं त्याने झोपून घेतलं. त्याच्या अबोलीची जबाबदारी तिच्या दिराने घेतली होती म्हणून त्याने झोपून घेतलं आणि अबोली आणि गौरव त्याच्याकडे बघितलं तर तो झोपून गेला होता. अबोलीने तोंड उतरवून गौरवकडे बघितलं. मी आहे ना, त्याला जाऊ दे, गौरव हसत म्हणाला तशी ती हसली. मी झोपलो नाहीये अजून. आता तुमच्या गप्पा बंद करा आणि झोपून घ्या. अबोली, तुला वेळेवर झोपायला सांगितलं आहे हे कदाचित गौरव विसरला आहे, अग्नेय म्हणाला. त्याचे डोळे बंदच होते. हे झोपेत बोलत आहे का? अबोलीने विचारलं. नाही, डोळे मिटून जागाच आहे तो. आता तू झोप, सकाळी आपण थोडं फिरायला जाऊया, तुला फ्रेश वाटेल, गौरव म्हणाला.
ओके, गुड नाईट, ती म्हणाली. Good night. गौरव तिला गुड नाईट बोलून निघून गेला. तिने दरवाजा बंद केला आणि लगेच अग्नीच्या मिठीत शिरून झोपून घेतलं. सकाळी सकाळी गौरव अबोलीला घेऊन गार्डनमध्ये फिरायला गेला. जिममधून अग्नेयला ते दोघं दिसत होते. त्याचं वर्कआउट चालू होतं आणि या दोघांवर लक्ष पण होतं. अबोलीला फ्रेश वाटत होतं. दोन दिवसापासून दीपक आणि जीविकाचा विचार तिच्या डोक्यात आला नाही. अबोली मस्त फेरफटका मारून रूममध्ये आली. अग्नेय पण घाम पुसतच रूममध्ये आला. अबोलीने त्याला बघून एक छान स्माईल दिली. आज तिला खरंच खूप फ्रेश वाटत होतं. अबोली, तू तर आत्तापासूनच माझ्याकडे दुर्लक्ष करायला लागली. आपलं बाळ आल्यानंतर तर तू माझ्याकडे बघायची सुद्धा नाही. तो तिचा हात धरून म्हणाला तशी ती हसली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आत्तापासूनच तुम्ही जेलेस फील करायला लागलात, ती म्हणाली. तसं त्याने तिला कमरेत हात घालून जवळ ओढलं. काही झालं तरी माझ्याकडे दुर्लक्ष करायचं नाही, कारण त्या बाळाच्या आधी माझा तुझ्यावर हक्क आहे. तो तिच्या नाकाला नाक टच करून म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्हाला मुलगा हवा की मुलगी? ती म्हणाली. तसं त्याने दोन सेकंद विचार केला. मला अगदी तुझ्यासारखी मुलगी पाहिजे, तो म्हणाला तसं तिने नाक मुरडलं. नाही, मला तुमच्यासारखा खडूस आणि चिडका मुलगा हवा आहे, ती म्हणाली तसा तो हसला. तुला मी खडूस आणि चिडका वाटतो, पण तुझ्यापुढे माझं कधीच काही चाललं नाही. तो म्हणाला तसे तिने गाल फुगवले. मी अजिबात चिडकी नाहीये, ती गाल फुगवून म्हणाली. बघ, आत्ता चिडली तू आणि म्हणे मी चिडकी नाहीये. तो हसायला लागला तसं तिने त्याच्या छातीवर फटका मारला. तुम्हाला सांगितलं ना, मी अजिबात चिडत नाही, ती रागात म्हणाली. बरं बरं ठीक आहे, तू अजिबात चिडत नाही. तू खूप शहाणी मुलगी आहेस, म्हणून मला तुझ्यासारखीच मुलगी पाहिजे, जी प्रत्येक सिच्युएशनमध्ये खंबीरपणे उभे राहते. तो तिला मिठीत घेत म्हणाला. तसं तिनेही त्याला मिठी मारली. मिस्टर रणजित सहस्त्रबुद्धे, तुम्ही मला अडवण्याचा प्रयत्न करत आहात. मला माझ्या मुलीला आपल्या जाळ्यात चांगला अडकवण्याचा प्लॅन केला आहे तुमच्या मुलाने, मुकेश म्हणाले. रणजित हे मुकेश यांना आनंदाची बातमी द्यायला गेले होते आणि त्यांना थोडं समजून सांगायला पण आले होते. मुकेश त्यांच्या हट्टालाच पेटलेले होते. नवरा बायको आहे ते, त्यात फसवण्यासारखं काय आहे? लग्न केलं आहे त्यांनी, आपल्या आयुष्यात पुढे चालले आहे ते. आपल्याला तर खुश व्हायला पाहिजे की आपली मुलं खुश आहेत, पण तुम्ही फक्त स्वार्थाचा विचार करत आहात, रणजित म्हणाले. तसा मुकेश यांना राग आला.
स्वार्थाचा आधी विचार तुम्ही केला होता रणजित, मी नाही. आणि राहिली गोष्ट तर हे सगळं वेगळं होण्यामागे तुमचीच मुलगी आहे, माझी नाही, मुकेश म्हणाले. मान्य आहे जीविका चुकली आहे, पण त्यात अबोली आणि अग्नयचा काय दोष? तुम्ही का अबोलीला आपल्या घरी परत घेऊन जाण्याचा हट्ट करत आहे? हे बघा मुकेश, जीविका जरी माझ्या घरी परत आली तरी मी अबोलीला माझ्या घरातून बाहेर काढणार नाहीये. माझ्या मुलांच्या सुखापुढे मला कोणत्याही गोष्टीला जास्त महत्त्व द्यायचं नाहीये आणि माझ्या नजरेत त्या गोष्टीला महत्त्वही नाहीये. माझ्या मुलांचं सुखच माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे, रणजित म्हणाले. ठीक आहे, तुमच्यासाठी जर तुमच्या मुलांचं सुख जास्त महत्त्वाचं आहे तर कॉन्ट्रॅक्टनुसार तुम्ही माघार घ्या आणि आपलं जे ठरलं आहे त्यानुसार सगळं माझ्या नावावर करून द्या. तुमची अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर करा, मग मी अबोलीला परत आणणार नाही, मुकेश यांनी त्यांचा डाव टाकला. मला माहीत होतं तुम्ही या गोष्टीवर येऊन थांबणार. ठीक आहे, मी माझं कॉन्ट्रॅक्ट मागे घेतो. कॉन्ट्रॅक्टनुसार जे ठरलं आहे त्या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो आणि माझी अर्धी प्रॉपर्टी तुमच्या नावे करतो. मला दोन दिवसांचा वेळ द्या, रणजित म्हणाले. मुलांच्या सुखापुढे त्यांना त्यांची प्रॉपर्टी महत्त्वाची नव्हती. अरे वा, तुम्ही तर खूपच लवकर तयार झालात. यामागे तुमचा काही प्लॅन तर नाही? मुकेश कुत्सित हसत म्हणाले. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की मला माझ्या मुलांच्या सुखापेक्षा जास्त काही महत्त्वाचं नाही. आणि राहिला प्रॉपर्टी कमावण्याचा प्रश्न, तर माझी दोन्ही मुलं यापेक्षा कैक पटीने कमवतील. विश्वास आहे मला त्यांच्यावर आणि कर्तबगारीवर. असं म्हणून रणजित निघून गेले. मुकेश यांना ते निशब्द करून गेले होते. जीविका आज रात्री परत तिच्या मित्रांसोबत बाहेर फिरायला चालली होती. मृदुला यांनी तिला जाताना बघितलं, पण त्या काहीच बोलल्या नाही. तिला जे हवं ते त्यांनी करून तिला करून द्यायचं ठरवलं होतं. त्यामुळे त्या कुठल्याही गोष्टींमध्ये आडकाठी घालत नव्हत्या. जीविका तिच्या मित्रांसोबत डिनर करण्यासाठी एका मोठ्या हॉटेलमध्ये आली होती. तिची पूर्ण गँग होती. अशीच मजाक खूप चालू होतं. त्यांनी त्यांच्यासाठी एक मोठा टेबल बुक केला आणि तिथेच ते सगळेजण डिनर करण्यासाठी बसले. अचानक बोलता बोलता जीविकाचं लक्ष कोपऱ्यात असलेल्या एका कपलकडे गेलं. दीपक? तिला तो दीपकसारखा वाटला. तिला व्यवस्थित दिसत नव्हतं. त्यात तिचे फ्रेंड बोलत होते. जीविका, तू तिकडे काय बघत आहेस? चल पटकन ऑर्डर दे. आजची ट्रीट तुझ्याकडून आहे, त्यामुळे मी तर आज मनसोक्त जेवणार आहे. चल पटकन ऑर्डर दे.
भूक लागली आहे आम्हाला, तिची एक फ्रेंड स्वतःच्या पोटावरून हात फिरवत म्हणाली. तसं जीविकाने तिच्याकडे वैतागून बघितलं. तुम्हाला जे ऑर्डर करायचं आहे ते करा, पण माझं डोकं खाऊ नका, जीविका म्हणाली. तसं त्या फ्रेंडने नाक मुरडलं. ओके, आम्ही करतो ऑर्डर, पण तुला काय खायचं आहे हे तर तूच सांगू शकते ना, ती फ्रेंड म्हणाली. तसा जीविकाने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला. एकतर तिला ते कपल कोण आहे ते कळत नव्हतं. त्यात तो मुलगा तिला दीपकसारखा दिसत होता. त्यामुळे त्यांना बघण्याची चलबिचल तिला स्वस्थ बसू देत नव्हती. त्याच्यात तिची ही भुक्कड फ्रेंड तिच्या मागे लागलेली होती. जीविकाने तिच्या सगळ्या मित्रांसाठी त्यांना हवं ते ऑर्डर केलं आणि स्वतःसाठी मागवलं. पण तिचं खाण्याकडे लक्ष नव्हतं. तिचं सगळं लक्ष त्या कपलकडे होतं. ते कपल त्यांच्या त्यांच्या गप्पा मारत हसत होतं. दोघांचेही चेहरे तिला व्यवस्थित दिसत नव्हते. काजल? ही इथे कशी? तिला अचानक काजल दिसली. एक मिनिट, मी आलेच, तुम्ही सुरू करा, जीविका तिच्या मित्रांना म्हणाली आणि ती काजलच्या दिशेने निघाली. दीपक, जीविका आपल्याकडे येत आहे, काजल दीपकला म्हणाली. ओके. त्याने लगेच तिचा हात आपल्या हातात घेतला. तुझ्या प्रेमात मी तेव्हाच पडलो होतो जेव्हा तू माझ्या घरी आली होती. तुला बघितल्यावर मला सम असं वाटलं की मी लग्न करण्याची खूपच घाई केली. तू आधी का नाही भेटली मला? दीपक काजलचा हात हातात घेऊन प्रेमाने बोलत होता आणि त्याचे हे शब्द जीविकाच्या कानावर पडले तशी ती जागीच शब् स्तब्ध झाली. तिचा नवरा तिच्याच मैत्रिणीसोबत प्रेमाच्या गोष्टी बोलत होता. आजचा भाग इथेच संपवते. लवकरच भेटूया पुढच्या भागात.